26/7/2024ला तहसील कार्यालय येथे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने राळेगाव तालुका ओला दुष्काळ करण्यात यावा, राळेगाव तालुक्यातल्या शेतकऱ्यांना पीक विमा मिळण्यात यावा. 2023-24चा पीक विमा अजूनपर्यंत मिळाला नाही. या राज्य सरकारने, केंद्राच्या सरकारने बजेट केलं, महाराष्ट्राला समाधानकारक शेतकऱ्याला बजेट मिळालं नाही. अशातला आम्ही निषेध म्हणून राळेगाव तालुका राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने तालुका अध्यक्ष या नात्याने दिलीप कटाके तहसीलदार साहेबांना निवेदन दिलं. शेतकऱ्याच्या व्यथा मांडल्या, शेतकऱ्याला पीक विमा, बेरोजगाराला काम, घरकुलांची योजना, घरकुलांचे पैसे पण अजूनपर्यंत आले नाही. आम्ही वारंवार बीडीओला पण भेटलो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या तालुक्यामध्ये अनेक समस्या शेतकऱ्यांवर भेडसावत आहे. मोठ्या प्रमाणात 8 दिवसामध्ये खूप पाऊस झाला. या पावसामध्ये शेतकऱ्यांचं भरमसाठ शेतीचं नुकसान झालं. अशा वेळी.